आज आपण चायनीज सेंटरमध्ये मिळतो तसा किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा व्हेज फ्राईड राईस बनवणार आहोत. खूप छान बनतो, एकदम टेस्टी बनतो, झटपट होतो. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. चायनीज म्हटलं की सगळ्यात आधी मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं. आजकाल सगळ्या मुलांना चायनीज हे अतिशय आवडतं, दुसरं काहीच आवडत नाही. तर आज आपण अशीच एक चायनीजचीच रेसिपी बघणार आहोत, तर ती आहे व्हेज फ्राईड राईस. हा फ्राईड राईस सगळ्याच मुलांना आवडतो. आपण घरच्या घरी अजिनोमोटो न वापरता सुद्धा हा राईस खूप छान पद्धतीने करू शकतो, अगदी सोपा आहे. बरेच जण फ्राईड राईस हा राहिलेल्या भातापासून सुद्धा बनवतात, पण आपण इथे ताज्या भातापासून बनवणार आहोत. तर तो कसा बनवणार आहोत हे बघूया, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. पॅन इथे चांगला तापलेला आहे. आपण इथे मध्यम फ्लेमवरती हा फ्राईड राईस बनवणार आहोत, म्हणजे त्याने छान असा स्मोकी इफेक्ट येईल. तर यासाठी आपण इथे घेणार आहोत दोन टेबलस्पून तेल. तर आपलं तेल इथे तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेत आपण. यानंतर आपण घालणार आहोत वन फोर्थ कप म्हणजेच पाव कप बारीक चिरलेला लसूण. इथे लसूण हा बारीक चिरून घ्यायचा आहे, इथे पेस्ट नाही करायची आपल्याला. त्यानंतर घालणार आहोत आपण एक बारीक चिरलेली हिरवी मिरची. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घेतलं तरी चालेल, पण जनरली यामध्ये घालतात आणि त्याने छान टेस्ट येते. आपण हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आपल्याला हे थोडासा गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, कारण आपल्याला जो स्मोकी इफेक्ट असतो तो द्यायचा आहे. त्यामुळे आपण इथे गॅसची फ्लेम ही थोडी मोठी केली आहे. आपल्याला लसूण हा ब्राऊन नाही करायचा आहे, असाच रंगावरती ठेवायचा आहे. परतवून घ्यायचा आहे फक्त हलकासा. आपला हलकासा परतवून झालाय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप बारीक चिरलेली फरसबी. इथे मी भाज्या थोड्या जास्त घेतल्यात. एक कप बारीक चिरलेला गाजर, एक कप बारीक चिरलेली हिरवी सिमला मिरची. भाज्यांचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. एक कप बारीक चिरलेला कोबी. यानंतर घालणार आहोत एक कप बारीक चिरलेला पातीचा कांदा. यानंतर घालणार आहोत आपण एक कप बारीक चिरलेली कांद्याची पात. ह्याच्यातली आपण थोडीशी फक्त वगळणार आहोत आपल्याला वरनं घालण्यासाठी. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही हवं असेल तर कमी करू शकता. मी इथे मुद्दामून जास्त घेतल्यात भाज्या. एरवी मुलं भाज्या खात नाहीत, पण हा फ्राईड राईस म्हटलं की अगदी मुलं आवडीने खातात. आणि घरी आपण इथे फ्राईड राईस अजिनोमोटो न वापरता बनवतोय. खरंच खूप टेस्टी लागतो हा राईस. व्यवस्थित परतवून घ्यायचंय. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे सगळ्या अर्धा अर्धा कप सुद्धा भाज्या करू शकता. मी ते थोड्याशा जास्त घेतल्यात. आपलं परतवून झालंय. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना फक्त काळजी घ्यायची की मीठ आधी थोडंसं कमीच घालायचं, कारण प्रत्येक सॉसमध्ये मीठ असतं. एक tablespoon green chilli sauce.
एक tablespoon red chilli sauce, एक tablespoon soya sauce. Soya sauce सुरुवातीला मी ते एक टेबलस्पून घातलाय, लागलं तर आपल्याला आपण घालू शकतो, पण जास्त झाला तर आंबट होऊ शकतो. सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मीठ घालताना एकदम कमी घाला, लागलं तर वरून घालता येईल. अर्धा टेबलस्पून व्हिनेगर, एक टेबलस्पून टोमॅटो केचप. ह्याने खूप मस्त टेस्ट येते. आता आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी मध्यम केली आहे. आपल्याला या भाज्या जास्त ओव्हरकुक नाही करायच्या आहेत. जशा आपण पुलावला वगैरे करून घेतो तशा भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीये, थोड्याशा अर्ध्या कच्च्याच ठेवायच्या आहेत, कारण फ्राईड राईसमधल्या भाज्या या पूर्णपणे अशा शिजलेल्या नसतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी रेस्टॉरंटसारखा आपण घरी हा फ्राईड राईस बनवू शकतो. आपण इथे अजिनोमोटोचा कुठेही वापर केलेला नाहीये, त्याचा वापर न करता सुद्धा हा फ्राईड राईस खूप छान बनतो. आता आपल्या इथे व्यवस्थित परतवून झालाय. त्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटं चांगली वाफ काढून घ्यायची. भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीयेत, थोड्याशा अर्धकच्चटच शिजवायच्या.
आपले इथे पाच मिनिटं झाले आहेत.
आपण आता झाकण काढूया. ज्या भाज्या मस्त अशा दिसतायत आपल्याला. थोडी गॅसची फ्लेम मी इथे कमी केली. आता एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता यामध्ये आता आपण घालणार आहोत शिजलेला भात. इथे मी एक कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतला होता. उकळत्या पाण्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल टाकून हा शिज अर्धवट शिजवून घेतला आणि यातलं पाणी काढून पूर्णपणे हा भात चांगला निथळून घेतला. हे बघा, छान असा कोरडा भात झालाय. हे बघा, एकदम व्यवस्थित असा कोरडा झालाय. आपल्याला असाच मोकळा भात हवाय, असा एकदम मऊ चिकट भात नको आहे आपल्याला. फ्राईड राईससाठी असा मोकळा भात पाहिजे. तर आता आपण हा मोकळा करून घेतलेला भात जो आहे हा यामध्ये घालणार आहोत. आता आपण हा जो भात आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम पटकन होतो हा भात, अजिबात वेळ लागत नाही. फक्त वेळ लागतो तो या सगळ्या भाज्या चिरायलाच. जर आपण आदल्या दिवशी अशा भाज्या जर चिरून ठेवल्या तर आपली घाई गडबड सुद्धा होणार नाही. थोडी गॅसची फ्लेम इथे मी मध्यम केली. आता मस्त आपला फ्राईड राईस तयार झालाय. आपण चव घेऊन बघायची मिठाची. जर मीठ कमी वाटलं तर आपण इथे घालू शकतो मीठ, किंवा जर सॉसेस तुम्हाला वाटले की कुठे कमी आहेत तर तुम्ही घालू शकता. फक्त सोया सॉस घालताना जरा काळजी घ्यायची, कारण तो खूप आंबट असतो. घालताना कमीच घालायचा, लागला तर पुन्हा घालता येतो. हे बघा, आपला मस्त इथे fried rice, veg fried rice हा तयार झालेला आहे. तर इथे मी गॅस हा बंद करते. ते मी जो भात बनवला होता तो साधारणतः एक कप तांदूळाचा मी भात हा शिजवून घेतला होता. हे बघा किती मस्त झाला, एकदम मोकळा झालाय फ्राईड राईस. असाच आपल्याला पाहिजे, गोळा होता कामा नये.
क्वांटिटी जी आहे ही साधारणतः दोन ते तीन माणसांसाठी आहे. तर हे बघा, आपला इथे व्हेज फ्राईड राईस हा तयार झालेला आहे. यामध्ये आता आपण घालायचं आहे बारीक चिरलेला चिरलेली कांद्याची पात गार्निशिंगसाठी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा हा फ्राईड राईस नक्की करून बघा आणि तुमचा कसा झाला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.